तर मंडळी, आज विषय असो हा की मी माझ्या मित्रांकडे इलय कुडाळाक आणि एम आय डी सीच्या वर अशी छोटीशी घाटी हा, हे डोंगरसारखी आहे थोडासा. तर आम्ही थंय आमच्या बैलाक व्यायाम देऊ गेलो. आमचं पाडो बघा रुद्रा आणि प्रणय हडवा आणि माझा मित्र पण इलो प्रणय. आणि डोंगरावर ना मंडळी असो काहीतरी व्ह्यू दिसता कुडा असून, का किती भारी वाटतं आणि एकदम नॅचरल हा, एक नंबर. या साईडीतूनच भारी दिसता. आणि इतक्या वर येऊचा कारण म्हणजे एवढंच की आमका करवंदा खावची होती म्हणून करवंदाचं झाड शोधलं. आणि ही बघा करवंदा एकच पिकलेलं दिसता माका, काढतलंय. आणि साई माझा मित्र, साई बघ करवंदा खाडूक आणि खाऊक घेऊन येलो वरती. लय दमलो, एवढी घाटी चाललो पहिल्यांदा. आणि आमच्या पाड्याक पण आणूचं होतं वरती म्हणून आणलं. तो बघ काय खाता. आणि वरतून काहीतरी असं काहीतरी व्ह्यू दिसता. आणि हा करवंद.